भाजपनं सध्या सर्वाधिक टार्गेट जर कुणाला केलं असेल तर ते थेट शिंदे सेनेलाच. महायुतीत सोबती म्हणून नाव असलं तरी मैदानात मात्र भाजपची सगळी मोहीम शिंदे सेनेला कमकुवत करण्यावर केंद्रित झाल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. ऑपरेशन लोटसद्वारे उमेदवारांची पळवापळव, दबाव तंत्र आणि स्थानिक पातळीवरील आक्रमक रणनीतीमुळे शिंदे सेना गोंधळलेल्या अवस्थेत आहे. फुलंब्री नगरपालिकेत तर भाजपनं थेट शिंदे सेनेलाच चक्क हादरवून सोडलंय. माघारीची तारीख उलटल्यानंतरही शिंदे सेनेच्या अधिकृत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारालाच पळवून नेलं आणि संपूर्ण समीकरण एका झटक्यात बदलून टाकलं. त्यामुळं भाजपनं आपली ताकद दाखवण्याचा आणि शिंदे सेनेला कमकुवत करण्याचा उघड संदेश दिलाय. फक्त फुलंब्रीच नव्हे तर छत्रपती संभाजीनगरमधील सहा नगरपालिकांमध्येही भाजप आणि शिंदे सेनेमध्ये सरळ सामना तयार झालाय. महायुती असूनही एकत्र न लढण्यामागं भाजपची स्पष्ट रणनीती दिसते. शिंदे सेनेची ताकद कमी करणं. सिल्लोडमध्ये शिंदे सेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा मुलगा समीर सत्तार याच्या विरोधात भाजपचे मनोज मोरे हे नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत शिंदे सेनेचे ऋषिकेश पाटील आणि भाजपचे प्रदीप पाटील हे आमने सामने आहेत. खुलताबादमध्ये बाबासाहेब बारगळ हे शिंदे सेनेचे तर भाजपचे परसराम बारगळ नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वैजापूरमध्ये शिंदे सेनेचे आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे संजय जाधव एकमेकांसमोर उभे राहिलेत. कन्नड नगर परिषदेमध्ये शिंदे सेनेच्या अनिता कवडे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या स्वाती कोळे हे आमने सामने आहेत. पैठणमध्ये शिंदे सेनेकडून विधा कासवस नकर तर भाजपकडून मोहिनी सूरज लोळगे या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत आहेत. भाजपनंच ऑपरेशन लोटस सुरू केल्यानं शिंदेंची सेना बेजार झाली होती आणि त्यामुळंच एकनाथ शिंदेंनी थेट दिल्लीत जाऊन अमित शहांपुढे त्रागा केला. मात्र तरीही राज्यातील भाजपच्या नेत्यांवर त्याचा काहीही परिणाम न झाल्याचं फुलंब्रीतील घटनेवरून दिसतंय. त्यामुळं मात्र सत्तेसाठी जे पक्ष आपल्या युती आणि आघाडीतील मित्रपक्षांना दगा द्यायला मागे पुढे पाहत नाही ते जनतेच्या विश्वासाला किती पात्र ठरणार हा खरा प्रश्न आहे.